नमस्कार मित्रांनो, आम्ही आमच्या काजीच्या शेतात इलो. माका मालवणी येणार नाही, तरी पण थोडी थोडी मारते. काय चुकलं असेल तर माफ करा. तर मित्रांनो, आम्ही हडे काजू शेतात या दिसान आम्ही कशाक इलो तर काजूचा मोहला, जे आम्ही हडे काजूचा पीक घेतो, त्या काजू गोळा करून जे पहिले काजू गोळा करतो त्याचा गोडसा बनवतो काजूचा, म्हणजे काजूचं काहीतरी गोड बनवतो काजूंचा. तर आम्ही हडे इथल्या देवाक ठेवतो, त्याच्यासाठी आम्ही हडे इलो. आम्ही आता ठेवतलो. आता हे बघा, म्हणजे आई बाप पप्पा काजूंचा महुला ज्या केला, आम्ही काजूंचा महुला बोलतो, त्या देवाक ठेवतात. ठेवून झाला असा काजूचा महुला. आता आम्ही चाललो दुसऱ्या शेतात, म्हणजे काजूंच्या शेतातच. तडे आमचो डोंगरात काजी असत, त्या डोंगराचं नाव बामणादेवी असा, तडे आम्ही चाललो. मित्रांनो, थोडी भाषेमध्ये गडबड होत, माका येणार नाही भाषा ही, तरी पण मारतय तुमच्यासाठी. बघा मित्रांनो, काय हिरवळ आहे, तुम्ही बघू शकतात कसा असा एकदम निसर्गरम्य वातावरण पावसाचा मधला.
टाइम लागणार यायला काय?
कसा मस्त वातावरण असा बघा तुम्ही. गावाकडे ह्या वातावरणात फिरणं म्हणजे एक नशीब असा, नशीब लागता ह्या वातावरणात फिरता म्हणजे. ज्याचा नशीब नाही ना तो रावता मुंबईक, राव तडे मुंबईकच रावती. ही माझी आई. आता आम्ही चाललो बामणादी, पप्पा पण असतात माझे.
आता आम्ही डोंगराच्या पायथ्याशी इलो. आता हे काजीची रोपे घेऊन आम्ही वर चढतलो आणि तडे काजीची रोपे हे लायतलो. हे काजीची रोपे असत. ते पुढे गेली, मी मागे रावलय, माका भंय दिसता. भंय दिसता म्हणजे कित्याक, अरे गैरडे असतले म्हणून ते काय विचारूचे नाही तुका, डायरेक्ट उडयतले. पुरो बामणादेवीचो डोंगर चढतलो, अर्ध्या डोंगरार पोचलो, अर्ध्या डोंगरार आमचे काजी असत. अरे बापरे, थकवो इलो माका. कितें डोंगर भरपूर मोठो आसा. चला चल तर जाऊया हे काजी घेऊन. हे बघा, एक झाड मोडून पडला. हे बघा, वरसून कसा वा
काय हो वाढला शिरा पुढे हरण.
मारून घातला तरच कुसतो ना.
हो. उद्या दादा तुम्ही सांभाळा. ह्याच्यावरच माती टाक.
कितक्या घनदाट जंगल असा ता बघा. नाहीतर काहीच नाही, आतमध्ये शिरल्यावर भरपूर मोठा जंगल असा.
याचा मारू आहे आता.
सीतेचे केस.
हे बघा, सीतेचे केस गावले. सीतेचे केस हे बघा, हे असंच रानात सीतेचे केस.
माका एक दोन डोक्यात घालू होय, हा?
लेडी लोक काय करतात, लेडी लोक हे भेटले तर तोडताना पटकन माळतात केसा, माळूशीच लागता.
घेतलो बाबू आमचं.
मित्रांनो, पाऊस येत असा दिसता, पावसाचा आवाज येता लांबून येतो, जोरदार येतो पाऊस.
काय झाडू? मोठं आहे.
बघा आवाज येता, हे बघा आवाज, आवाज बघा.
नाही, असंच आहे दोन.
इलो इलो बघा,
बाबू थंय खालीच राहील. ये ये तुम्ही. तुम्ही कुठे जाता मावशी? तुम्ही कुठे जाता?
हे बघा आवाज बघा तुम्ही. इलो इलो इलो. डोंगरावर पाऊस भरपूर जोरात पडता, पडलो इलो पाऊस.
नाही, ह्या उपयोगाचे नाही.
मित्रांनो हे बघा सीतेचे केस जमिनीसून इले बघा, हे बघा सीतेचे केस हे.
माका लाख्यात सोडल्यात त्यांनी रानमोरी वगैरे ती कोकणी.
चला तर मग पाय धुवून घेऊया. पाय धुवून आम्ही घरात चाललो आता, घरात जाऊया आता.
ही या डोंगराच्या पायथ्याशी आमच्या गावातली छोटीशी खोलबागवाडी. कसं मस्त सुंदर हिरवळ असा वातावरण मस्त पावसाचा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ हैसर संपूया. काय भाषेत चूक झाली असाल तर माफ करा.
आणि मित्रांनो, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणार नाही तुम्ही, सबस्क्राईब करा.